मुदखेड येथील नगर परिषद निवडणुकीत सर्वसाधारण जागेवर इतरांना उमेदवारी देऊन मराठा समाजाला वगळण्यात आल्यामुळे मुदखेड येथील भाजपाचे शक्ती केंद्र प्रमुख गंगाधर डांगे यांनी राजीनामा संबंधितांकडे दिला. पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. गंगाधर डांगे यांनी त्यांच्या कृष्णकुंज निवासस्थानी आज दुपारी 2 वाजता पत्रकार परिषद बोलावली होती. यावेळी ते बोलताना म्हणाले की मी गेल्या 25 वर्षांपासून खासदार अशोकराव चव्हाण यांचा कार्यकर्ता असून माझे वडील सुद्धा कैलासवासी शंकरराव चव्हाण कार्यकर्तेच होते. मी या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी माझ्या पत्नीचा अर्ज दाखल केला होता, तेव्हा खासदार अशोक चव्हाण यांनी मला नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करा असं सांगितल्यावरून मी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केला होता, परंतु मला त्यांनी उमेदवारी दिली नाही. मागील काळात मराठा समाजाचे 3 नगरसेवक होते, परंतु यावेळी अशोक चव्हाण यांनी नगराध्यक्ष देऊन मराठा समाजाची एकावरच बोळवण केली. सर्वसाधारण जागेवर अनेक ठिकाणी इतरांना उमेदवारी देऊन मराठा समाजाला नगरसेवक पदापासून वंचित ठेवलं असा आरोप गंगाधर डांगे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
मला उमेदवारी दिली नाही, त्याबद्दल मी नाराज झालो. मी वाट पाहिली त्या दिवशीपासून मला कोणी म्हणजे बोलतील वा चला पक्षाचं काम करू ह्या भूमिकेमध्ये होतो, परंतु काही लोकांना उमेदवारी मिळाली त्या लोकांनी मला एकदम तुच्छ समजलं. मला कुठलाही म्हणजे फोन केला नाही अथवा मला कोणी पक्षासाठी आपल्याला काम करायचंय हे करायचंय म्हणून कोणी बोललं नाही. मी आजपर्यंत वाट बघितली, मग ठरवलं जिथं मान नाही, जिथं आपल्याला सन्मान नाही तिथं राहण्यात उपयोग नाही, म्हणून मी माझ्या आज शक्ती केंद्र प्रमुख पदाचा आणि भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक सदस्यत्वाचा मी आज राजीनामा दिलेला आहे.
काय दिशा असेल? विचारायचं ना प्रश्न कुठं? तुमची काय दिशा विचार लावतो मी पत्रकार परिषद चालू.
आपली पुढची काय दिशा असणार राजकीय वाटचालीसाठी?
पुढची दिशा असं काही ठरवलेलं नाही. मी आता सांगितलं तुम्हाला, जिथं आपल्याला मान सन्मान नाही तिथं थांबण्यात अर्थ नाही, म्हणून मी राजीनामा दिलाय. आणि जर पुढची दिशा जर मला ठरवायचं असेल तर मी माझ्या या वार्डामधल्या ज्यांनी मला नगरसेवकासाठी उमेदवारी मागा आणि तुम्ही पुढं व्हा म्हणून असं ज्या ज्या मतदारांनी मला माझं नाव सुचवलं होतं सर्वेमध्ये, त्या मतदारांची मी हितगुज करील. जर जायचं असेल तर मला कुठं करूनच मी जाईल, पण सध्या तरी तुर्तास मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, कुठल्याही पक्षाचा मी विचार केलेला नाही.
आता हे राजीनामा पत्र आपल्या सोबत आहे, म्हणजे सर राजीनामा पत्र त्यांना म्हणजे दिले का?
मी हे राजीनामा पत्र मुदखेड भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आदरणीय रामसिंगजी चव्हाण यांना मी पाठवलाय. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किशोरभाऊ देशमुख यांना सुद्धा हा राजीनामा पाठवलेला आहे. आज सकाळी 10 वाजता मी हा राजीनामा दिलेला आहे.
जिल्हाध्यक्षांच्या काय प्रतिक्रिया आल्या?
मला कुठलाही फोन आलेला नाही, फक्त शहराध्यक्षांचा फोन आला, तुम्ही राजीनामा आम्हाला पाठवला पण आम्ही राजीनामा स्वीकारलेला नाही आणि स्वीकारणार नाही. तो त्यांचा भाग आहे. मी राजीनामा दिलाय, मी पक्ष सोडलाय, हे माझा विषय. राजीनामा स्वीकारायचा किंवा नाही स्वीकारायचा ते त्यांचा विषय आहे, त्यांनी ठरवतील.
बरं, फॉर्च्युनेटली जर खासदार श्री अशोक चव्हाण साहेब तुम्हाला फोन करून तुमची सांत्वन करण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही काय करणार?
नाही, सांत्वनाचा काय विषय आहे त्याच्यामध्ये? मी रडलोच नाही ना, सांत्वन कुठून नाही? रडलं तर सांत्वन करतील ना मला. रडलो नाही मी, कार्यकर्ता त्यांचा होतो, हक्क मी त्यांच्याकडे मागितला. मी कुठंतरी कमी पडलेला असेल म्हणून त्यांनी मला नाकारला असेल.
एकंदरीत आता 10 दिवस राहिलेले आहेत मतदानाला. त्या 10 दिवसासाठी जर अशोक चव्हाण साहेब किंवा इतर कोणते मोठे नेते जर आपल्याशी संपर्क साधून प्रचार प्रसार करण्यासाठी जर आपल्याला विनंती केली तर त्यावर आपण काय बोलणार?
नाही, अजिबात नाही. मी आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यासाठी, त्यांच्या कन्या आमच्या भगिनी आदरणीय श्रीजाताई चव्हाण यांच्यासाठी, आमच्या मातोश्री प्रमाणे असलेल्या आमच्या आदरणीय माजी आमदार अमिताताई चव्हाण यांच्यासाठी, नव्हे तर चव्हाण कुटुंबासाठी केव्हाही कुठल्याही निवडणुकीमध्ये काम करायला तयार आहे. पण ह्या निवडणुकी साहेबाच्या नाहीत, स्थानिक आमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका होत्या आणि स्थानिकला मला मान सन्मान नसल्यामुळं मी या निवडणुकीत कुठलंही काम करणार नाही.
आपल्यासारख्या अनेक कार्यकर्त्याला या ठिकाणी डावललेलं.
आणि प्रवीण काचावार यांनी सुद्धा साहेबांना सांगितले, साहेब आम्हाला नाहीत नाही, डांगेला द्या. तरी सुद्धा काय झालं काही नाही माहीत नाही, मला उमेदवारी नाकारली. हरकत नाही, शेवटी त्यांचा तो निर्णय आहे आणि त्यांचा निर्णय आम्हाला मान्य होता. पण दुःख या गोष्टीचे, मी एवढे दिवसापासून काम केलो, जागा होती ओपनची आणि मी ओपनसाठी जागा कॅपेबल होतो आणि ह्या प्रभागामध्ये माझं काम पण होतं आणि या वार्डातल्या लोकांनी मला उमेदवारीसाठी पुढे केलं होतं म्हणून मी उमेदवारी मागितली आणि मला उमेदवारी दिली नाही म्हणून मी शांत बसलो. एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या पुढं माझी व्यथा मांडायला हरकत नाही. वयाचं 50 वर्ष वय झालंय माझं. मी 25 वर्षापासून काम करतो साहेबासाठी, पक्षासाठी.
पुढच्या 5 वर्षाला 55 वर्ष वय होते. मागचे जे युवक काम करायलेत कोणत्याही पक्षामध्ये असो, ते युवक ज्यावेळेस आपल्या 55व्या वर्षामध्ये आपण जर उमेदवारी मागितली आणि मागे येणाऱ्या 25-30तल्या युवकाला जर उमेदवारी भेटणार गेली तर तो नाराज होतो. पण आमच्यासारख्याला, माझ्यासारख्याला शेवटची संधी होती ही.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.